या ठिकाणी एकच संदेश देऊ इच्छितो की या ठिकाणी डरने का नाही, घाबरायचं नाही, कारण जो डर गया वो मर गया.
नाही.
तर कॅन्सरने तुम्ही या ठिकाणी तुम्हाला काही होऊ शकत नाही.
हॅलो मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार सव्वीसच्या खूप खूप शुभेच्छा आरोग्य जागृती परिवारातर्फे आणि पूर्ण आमच्या टीम तर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आरोग्य म्हटलं की तुम्हाला सम-, तुमच्या नजरेसमोर आरोग्य जागृती येत आहे. हो हो मित्रांनो, आज आपल्यासोबत एक खूप महत्वाचे व्यक्तिमत्व आहे, ज्यांना पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे आणि हेल्थच्या माध्यमातून खूप चांगलं त्यांचं काम आहे. मित्र हो, हे काही डॉक्टर नाहीये, परंतु यांनी बऱ्याच रुग्णांना आज आपल्या शरीरासाठी चांगलं खूप महत्वाचं प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात इंटरनॅशनल कंपनी आहे केवा कायपो. त्यांचे जे महाराष्ट्राचे हेड आहे मिस्टर रफिक शेख, यांनी खूप झिरो पासून आपलं अस्तित्व बनवलेलं आहे मित्रांनो. परंतु आज ते पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव लौकिक आहे. आज आपण त्यांच्याशीच जाणून घेऊया हेल्थ संदर्भात आणि ज्या केवा कायपोचे जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कोणत्या कोणत्या आजारावर आपल्याला त्या प्रोडक्टचा उपयोग होतो. मित्र हो, आपण आरोग्य संदर्भात नेहमी, अ, आपण दुर्-, दुर्लक्ष करत असतो, परंतु आरोग्याचं दुर्लक्ष केल्यामुळे आपण पुढच्या भविष्यामध्ये आपल्याला खूप आपलं आयुष्य कमी करत जात असतो. त्यांच्याशी बोलूया. अ, रफिक सर, आपलं आरोग्य जागृतीमध्ये स्वागत आहे. अ, रफिक सर, आपलं खूप महाराष्ट्रात पूर्ण नाव आहे आणि केवा कायपोच्या माध्यमातून आपण बऱ्याच लोकांना आरोग्य दिलेलं आहे. आरोग्यासाठी खूप चांगलं महत्वाचं एक स्तंभ तयार केलेला आहे आणि आज महाराष्ट्रात तुमचं नाव चालत आहे. सर, मला सांगा, केवा कंपनी याबद्दल आपण काय बोलणार?
नमस्कार. प्रथमतः या ठिकाणी मला या तुमच्या आरोग्य जागृती या तुमच्या या ठिकाणी मंचावरती मला बोलवलं त्याप्रथम मी तुमचा सर्वात आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही या ठिकाणी जे पाहत आहेत त्या सर्वांना या ठिकाणी Keva Kaipo industries private limited silver chairman club member मी आपणा सर्वांचं या ठिकाणी welcome करतो आणि दोन हजार सव्वीस च्या देखील तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. दोन हजार सव्वीस तुमचं या ठिकाणी आरोग्यदायी, आनंदी आणि भरभराटी जावो ही या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि केवा कैपो इंडस्ट्रीज कंपनीचा हाच उद्देश आहे. कंपनी केमिकल मुक्त भारत अभियान कंपनी राबवते आणि त्याचबरोबर या ठिकाणी कॅन्सर मुक्त अभियान हे देखील या ठिकाणी या आरोग्य जागृती आणि केवाच्या माध्यमातून आपण पूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहे.
Thank you.
आणि याचा जर फायदा घ्यायचा असेल तर मित्रांनो या ठिकाणी सरांशी संपर्क करा आणि केवा कैपोचे जे प्रोडक्ट्स आहेत किंवा आमची जी वेबसाईट त्याच्यावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
अ, सर, तुम्ही खूप चांगलं महत्वाचं सांगितलं का आरोग्य जागृतीच्या माध्यमातून कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियान चालवलं जात आहे आणि आता केवा कायपोचे जे प्रोडक्ट आहे कॅन्सर बद्दल, याबद्दल थोडंसं सविस्तर माहिती द्या.
हा, कॅन्सर बद्दल जर प्रोडक्ट्स पाहिले तर या ठिकाणी <clears throat> कॅन्सरचे जे सेल्स आहेत, फ्री रॅडिकल ज्यांना म्हटलं जातं, तर त्याच्यावरती काम करणारे आपल्याकडे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामध्ये जर पाहिलं तर खास करून गॅनोडर्मा आहे, ट्रिपल स्टेम सेल आपला जे प्रोडक्ट आहे म्हणजे ते पावडर फॉर्म मध्ये आहे, कॅन्डी फॉर्म मध्ये आहे आणि ड्रॉप फॉर्म मध्ये आहे.
त्याचबरोबर एक सिल्वर प्लस म्हणून एक प्रोडक्ट आहे, अतिशय प्रभावी आणि या ठिकाणी पूर्ण हर्बल, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट्स नाहीये. तर आम्ही या ठिकाणी फर्स्ट सेकंड स्टेजचे कॅन्सरचे आम्ही रिझल्ट या ठिकाणी अतिशय छान रिझल्ट या ठिकाणी घेतलेले आहे.
सर, लोकांच्या मनामध्ये असं की कॅन्सर झाला की अंत आहे, म्हणजे म्हणजे जो अंत असं म्हणजे आपलं जीवन संपलं असं त्यांचं म्हणणं असतं. परंतु अशा लोकांच्या एक जीवन म्हणजे असं म्हणतो ना, किरण जागा झाली आहे का बाई, केव्हा काय म्हणजे काही प्रोडक्ट आपल्यासाठी महत्वाचे ठरू शकतात, याबद्दल काय सांगणार?
हा, तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा विषय, कारण कॅन्सर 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 पहिल्या काळामध्ये ते भीतीचं वातावरण होतं, पण बऱ्यापैकी या ठिकाणी health awareness लोकांना आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या व्यक्तीचे will power strong आहे, आपण पाहतो जे सेलिब्रिटीज आहेत त्यांनी कॅन्सरवरती मात केली. त्या ठिकाणी त्यांनी काय केलं की आपले आयुर्वेदिक प्रोडक्ट्स यूज केले आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो घाबरायची काही गरज नाहीये, कारण या ठिकाणी first second third stage fourth स्टेजचे कॅन्सर आपण पाहतोय की त्या ठिकाणी कव्हर होत आहेत फक्त आणि फक्त ह्या आयुर्वेदिक केवाच्या प्रोडक्ट.
खूपच छान सर. सर, लोकांची एक अशी धारणा आहे की आपण लाखो खर्च केलेला आहे, शासनाने खूप त्याच्यावर रिसर्च केलेला आहे, पण आज आम्हाला काही साथ मिळाली आणि आता केवाचे प्रोडक्ट यावर रामबाण उपाय ठरत आहे, यावर काय बोलणार आपण?
यावर बोलायचं जर झालं तर या ठिकाणी केवाचं जे आहे ते स्वतःच आर एन डी आहे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट डेव्हलपर्स आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आम्ही या ठिकाणी तुमच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमधून एक वीस लोकांची टीम आम्ही प्रॉपर त्या ठिकाणी घेऊन गेलो. ज्या ठिकाणी आर एन डी लॅब आहे ते दाखवलं, मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन कसे आहेत, काय आहे, कसं रिसर्च केलं जातं, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात लोक पाहून आलेले आहेत.
वा
कारण ऍक्च्युली लोकांनी पहिलं रिझल्ट घेतले आणि त्यानंतर ते पाहण्यासाठी त्या ठिकाणी आले आहेत.
सर, अशा रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकाला आपण काय संदेश देणार?
या ठिकाणी एकच संदेश देऊ इच्छितो की या ठिकाणी डरने का नाही, घाबरायचं नाही, कारण जो डर गया वो मर गया.
नाही.
तर कॅन्सरनी तुम्ही या ठिकाणी तुम्हाला काही होऊ शकत नाही. तुम्ही पहिल्यासारखे ठणठणीत एकदम व्यवस्थित तुमचं आरोग्य तुम्हाला मिळू शकतं. फक्त या ठिकाणी न घाबरता केवाचे जे प्रोडक्ट्स आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या सरांचं मार्गदर्शन जे आहे अफसर शेख सर, आरोग्य आरोग्य जागृतीच्या माध्यमातून ते जे काही सांगतील ते थोडं फॉलो करा. या ठिकाणी केवाचे प्रोडक्ट्स वापरा आणि या ठिकाणी तुमचं आरोग्य तुम्हाला परत या ठिकाणी कॅन्सर मुक्त महाराष्ट्र अभियान जे सर राबवत आहेत या ठिकाणी यात सहभागी व्हा आणि या ठिकाणी लोकांना याच्यापासून कॅन्सर पासून मुक्त करा, हेच या ठिकाणी तुम्हाला आव्हान करू इच्छितो.
खूपच छान. हे होते रफिक सर, जे महाराष्ट्राचे हेड, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. परंतु मित्र, तुम्हाला एक सांगायला खूप आनंद वाटेल तर त्यांनी वेळेतनं वेळ काढून आपल्या आरोग्य जागृतीच्या कार्यालयात भेट दिलेली आहे आणि त्यांनी माझ्या एका शब्दावर एक महत्वाचा विषय आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, कॅन्सर हा अंत नाही. कॅन्सर झाला की त्याला न घाबरता त्याला फाईट करणं जरुरी आहे. आरोग्य जागृतीचं एकच अभियान आहे, कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र. आणि त्याबद्दल आज केवा कायपोचे जे चेअरमन आमच्या इथपर्यंत आलेले आहे आणि आम्हाला खूप भाग्याचा दिवस असं म्हणावं लागेल. आणि आरोग्य जागृतीच्या माध्यमातून आम्हाला एकच सांगायला इच्छा वाटते की आपण कॅन्सर झाला की न घाबरता त्याचा सामना जरूर करावा आणि दुसऱ्याला पण सांगावं. कारण काय, आज कॅन्सर एक घरामध्ये जर आपण बघितलं सर, पूर्वी आपण ऐकत होतो का फक्त कॅन्सर झालेला आहे, त्या परिवारामध्ये कॅन्सर झालेला आहे, पण आज आपण असं एक घर सोडलं की आपला कॅन्सरचा रुग्ण आढळतोय. तर हे केवळ खानपान आणि लाईफस्टाईलमुळे हे सर्व झालेलं आहे. आणि कॅन्सरमुक्त समाजमध्ये आम्ही हेच राबवतोय की असे व्यक्तिमत्व आणून आपल्या समोर एक आशेचे किरण त्या माध्यमातून आपण तुम्हाला एक संदेश देत आहोत. खूप खूप धन्यवाद सर, आपण इथं आला, आमच्या वेळ दिला आहे आणि केवा कायपो कंपनीच्या माध्यमातून आपण आमच्या दर्शकांना खूप चांगला महत्वाचा संदेश दिलेला आहे. खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव cancer केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव cancer केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.
Arogya Jagruti.